नमस्कार मित्रांनो, कलाकार कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, चित्रपटांच्या कलेक्शनची चर्चा तर नेहमीच होत असते. त्यामध्ये बाहुबली, KGF आणि आत्ताच नुकताच आलेला पुष्पा या चित्रपटांचं कलेक्शन किती झालं त्यावर चर्चा अनेक झाली. टॉलिवूड आणि बॉलिवूडमध्ये 100 कोटीपेक्षा पार करणारे चित्रपट अनेक ठरले आहेत. पण मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक चित्रपट येत असतात, पण 100 कोटीपेक्षा जास्त कमाई काही मोजक्या चित्रपटांनी केली आहे. त्यामधील एक चित्रपट म्हणजे सैराट. सैराट नंतर जवळपास कोणी सुद्धा नाही. चला तर मग बघूया सैराट नंतर असे कोणते चित्रपट आहेत ज्यांनी आतापर्यंत मराठी चित्रपटसृष्टीमध्ये बनलेल्या सर्व चित्रपटांमध्ये जास्त पैसे कमवले. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या चित्रपटापासून. फक्त 4 कोटी बजेटमध्ये बनलेला सैराट हा चित्रपट, त्याचं वर्ल्ड वाईड कलेक्शन 110 कोटी होतं आणि हा मराठीमधील सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट ठरला. हा चित्रपट 2014 मध्ये आला होता. त्यानंतरचा चित्रपट आहे Bai pn bhari deva. महिलांच्या आयुष्यावर आधारित असलेला हा चित्रपट, त्यानं 92 कोटी रुपये कमावले होते. तो फक्त 5 कोटीमध्ये बनला होता. या चित्रपटाच्या कलेक्शनमुळं निर्मात्यांना, कलाकारांना, सर्वांनाच खूप फायदा झाला. अनेक महिलांनी हा विषय उचलून धरल्यामुळं या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर इतिहासावर अनेक चित्रपट आले, पण pawankhind हा चित्रपट खूप गाजला आणि 75 कोटींची कमाई त्यानं केली. तर पुढचा चित्रपट आहे वेड. या चित्रपटामध्ये सर्वांची लाडकी आवडती जोडी आणि महाराष्ट्राचे दादा वहिनी या चित्रपटामध्ये होते. रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख यांनी हा चित्रपट गाजवला. या चित्रपटानं 75 कोटींची कमाई केली. या चित्रपटाचं 15 कोटी बजेट होतं आणि यामध्ये सुप्रसिद्ध अभिनेते अशोक सराफ देखील होते. त्यांना नुकताच पद्मश्री पुरस्कारही मिळालेला आहे. त्यापुढचा चित्रपट आहे भावनांवर आधारित असलेला चित्रपट. मानवी भावना आणि त्यांच्यामधील प्रेम, मुलांमधील संबंध आणि नातेवाईक यांवर आधारित असलेला नटसम्राट हा चित्रपट. या चित्रपटाचं बजेट होतं 7 कोटी. यांना 48 ते 50 कोटी कमाई केली असं सांगण्यात आलेलं आहे. तर हे होते काही मराठी सिनेमे ज्यांनी आतापर्यंत जास्तीत जास्त कलेक्शन केलं. भविष्य काळामध्ये सुद्धा यापेक्षा भारी चित्रपट येतील आणि प्रेक्षक त्यांना डोक्यावर घेतील अशी आपण आशा करूया. या सर्वांमध्ये आणखीन एक चित्रपट आहे ज्याचं नाव आहे ठाकरे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आधारित असलेला हा चित्रपट हिंदीमध्ये सुद्धा प्रदर्शित झाला होता आणि त्याचबरोबर मराठी भाषेमध्ये सुद्धा ह्या चित्रपटाला प्रदर्शित करण्यात आलेलं होतं. या चित्रपटाचं कलेक्शन सुद्धा खूप चांगलं आहे. या चित्रपटामध्ये नवाजुद्दीन सिद्दीकी त्याचबरोबर अमृता राव यांनी काम केलं होतं. तर हे होते मराठीमधील काही स्पेशल चित्रपट ज्यांनी आतापर्यंत खूप सारी कमाई केली. तर यामधील कोणता चित्रपट तुम्हाला जास्त आवडतो हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.